नागपूर व अमरावती विभागातील भाडेतत्त्वावर दिलेल्या नझूल जमिनी संदर्भातील मुद्द्यांबाबत सर्वंकष अभ्यास करून समितीनं अहवाल सादर केला आहे. समितीच्या अहवालातील शिफारशीबाबत सकारात्मक निर्णय घेणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. सह्याद्री अतिथीगृह इथं नागपूर अमरावती विभागातील नझूल जमिनी संदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, नागपूर व अमरावती विभागातील नझूल जमिनीबाबतच्या धोरणाच्या अनुषंगानं शर्तभंग प्रकरणं, निवासी प्रयोजनार्थ भूभाडे आकारणे किंवा भोगवाट आधार वर्ग 1 निवासी प्रयोजनाकरिता आकारण्यात येणाऱ्या रूपांतरित मूल्यदरात सुधारणा करण्याच्या अनुषंगानं सर्वंकष अभ्यास करून शासनाला शिफारस करण्यासाठी विभागीय आयुक्त नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. त्या समितीच्या अहवालातील शिफारसी मंत्रिमंडळासमोर मांडण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नागपूर व अमरावती विभागातील नझूल जमिनींच्या भाडेपट्ट्याच्या नूतनीकरणाविषयी तसंच त्यासंदर्भातील शर्तभंग, वापरात बदल, विनापरवानगी हस्तांतरण इत्यादी विषयांबाबत सुधारित धोरण निश्चित करण्यात विषयी चर्चा झाली. नझूल भाडेपट्ट्याचं हस्तांतरण, वापरात बदल, शर्तभंग नियमितीकरणासाठी विहित अर्जिनल रकमेचे दर जास्त असल्यानं ते दर कमी करण्याबाबत शासनाकडं विविध घटकांकडून केलेल्या मागणीचा विचार, अनर्जित दरात सुधारणा तसंच लिलावाद्वारे किंवा अन्य प्रकारे भाडेतत्वावर दिलेल्या नझूल जमिनी फ्री होल्ड करण्याबाबतचा निर्णय घेण्यात येणार असल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. नझूल भाडेपट्ट्याच्या जमिनीचे हस्तांतरण व वापरात बदल वगळता अन्य प्रकारच्या शर्तभंगाच्या प्रकरणात जसे विहित कालावधीत नूतनीकरण अर्ज सादर न करणे व विनापरवानगी झालेल्या बांधकाम प्रकरणी आकारणी करण्यात येणाऱ्या दरात सुधारणा करण्याबाबतची आवश्यकता तपासून सुयोग्य शिफारशी करणं, प्रीमियम किंवा लिलावानं तसंच अन्यथा भाडेपट्ट्यानं प्रदान करण्यात आलेल्या सर्व नझूल भाडेपट्ट्यांना निवासी भूभाडे आकारणी, भोगवटदार वर्ग 1मध्ये निवासी प्रयोजनाकरिता आकारण्यात येणारे रूपांतरित मूल्याधीत आकारणीसंदर्भात रास्त व किफायतशीर दरांबाबत शिफारस करणे याबद्दल नझूल भाडेपट्ट्याचे धोरणाचा सर्वंकष अभ्यास करून शासनास शिफारसी करणे, या सुधारणांचा राज्याच्या आर्थिक हितावर तसंच अन्य क्षेत्रात दूरगामी परिणामांबाबत सुद्धा अभ्यास करून शिफारशी केल्या आहेत.